बागलाण तालुक्यातील टिंगरी येथील एका अतिशय गरीब कुटुंबातील सुशीलाबाई बाबूलाल माळी वय वर्ष बेचाळीस या महिलेचा आमदार दिलीप मंगरुळ बोरसे यांच्या दातृत्वामुळे जणू पुनर्जन्मच झालाय. त्यामुळे तिच्यासाठी देवदूत ठरलेल्या आमदार बोरसे यांनी यापूर्वीही असंख्य गरजूंना ऐनवेळी आरोग्यविषयक मदत करून नवजीवन मिळवून दिले असून गोरगरिबांच्या या सेवेबाबत आमदार बोरसे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तालुक्यातील टिंगरी येथील या महिलेच्या घराला अकस्मात आग लागली होती. यावेळी झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी तसेच कुटुंबांना आर्थिक मदत देऊन दिलासा देण्यासाठी आमदार बोरसे यांनी घटनास्थळी भेट दिली होती. यावेळी संबंधित महिलेचे पोट मोठ्या प्रमाणात फुगलेले असल्याचं आढळल्याने आमदार बोरसे यांनी याबाबत शेजारील महिलेकडे विचारपूस केली होती. या दरम्यान संबंधित महिलेचे पोट कुठल्या तरी अज्ञात आजारामुळे फुगले असून मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून ठिकठिकाणी इलाज करूनही फरक पडला नसल्याचं समजलं. त्यावेळी आमदार बोरसे यांनी तात्काळ संबंधित महिलेवर पुढील उपचार करावे अशा सूचना कार्यालयातील पत्रकार संतोष जाधव व सचिन सोनवणे यांच्यावर महिलेच्या औषध उपचाराची जबाबदारी सोपवली. महिलेस थेट घरी जाऊन रुग्णवाहिकेच्या सहाय्याने कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. विशेष बाब म्हणजे आगीच्या घटनेत महिलेचे सर्व कागदपत्र जळून राख झालेले असताना देखील आमदार बोरसे यांनी तहसीलदारांना खास सूचना करून दोन दिवसात महिलेचे आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड व इतर अनुषंगिक कागदपत्रे तयार करून घेतले. त्यानंतर महिलेस Nashik येथील संदर्भ सेवा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी आमदार बोरसे यांनी संपर्क साधून आवश्यक ते सर्व औषध उपचार करण्याची सूचना केली. तसेच गरज पडल्यास थेट मुंबईपर्यंत महिलेस उपचारासाठी नेण्याची तयारी देखील असल्याचं सांगितलं. या ठिकाणी नुकतीच तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून पोटातून अठरा किलो वजनाचा गोळा हा काढण्यात आलाय. डॉक्टर सुलभ भामरे व त्यांच्या टीमला हे अठरा किलो वजनाचा गोळा काढण्यात यश आलंय. यामुळे या महिलेला जणू पुनर्जन्मच लाभला असून सध्या तिची प्रकृती स्थिर आहे. खास बाब म्हणजे एवढ्यावरच न थांबता आमदार बोरसे यांनी शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी थेट Nashik येथे रुग्णालयात जाऊन महिलेची भेट घेऊन तिची प्रकृतीची अतिशय आस्तेवाईकपणे विचारपूस केली. यावेळी तिच्या पतीच्या डोळ्यातही अश्रू दाटून आले आणि आपल्यामुळेच पुनर्जन्म लाभल्याचं त्या महिलेकडून सांगण्यात आलंय. संसाराला आग लागल्याने धीर देण्यासाठी आलेल्या आमदारांकडून महिलेला जणू नव्या जन्माचीच भेट मिळाली असून आमदार बोरसे यांनी यापूर्वीही दातृत्व भावनेने अशा असंख्य गरजू रुग्णांना जीवनदान दिले. त्यामुळे एका राजकीय व्यक्तीकडून दिल्या जाणाऱ्या या सेवाभावी योगदानाबाबत सर्व स्तरातून कौतुक होताना दिसतंय.
जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये Nashik संदर्भ रुग्णालयामध्ये भेट देण्याचा योग आला. त्यात प्रामुख्याने योगायोग असा की माझ्या मतदारसंघातील आदिवासी बहुल मतदारसंघातील सुशीलाबाई माळी म्हणून एक आदिवासी पेशंट, प्रामुख्याने ते टेंगरीचं होतं आणि योगायोगाने टेंगरी गावामध्ये जळीत झाल्यामुळे मी त्या गावाला व्हिजिट देण्यासाठी तिथं गेलो, तर त्या सुशीलाबाईचंच झाप जळालं होतं आणि तिची तब्येत पाहून आम्ही अवाक झालो. तिला ती मदत केली आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला या सुशीलाबाईच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. त्या दृष्टिकोनातून आमचे मित्र संतोष जाधव आणि सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही ते पेशंट सटाण्याला नेलं, सटाण्याहून कळवणला नेलं, कळवणहून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या Nashik ला संदर्भ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि आज योगायोगाने आज मी त्याला पाहण्यासाठी आलो. एक आदिवासी महिलेला जीवदान देण्याचं काम संदर्भ हॉस्पिटलमधल्या सर्व सरकारी डॉक्टरांचं, प्रामुख्याने भांबरे डॉक्टर आणि त्यांचं सर्व टीमचे सहकार्याने आज सुशीलाबाईची या तब्येतीची काळजी घेतल्यानंतर मला खरोखर आनंद वाटला, कारण की तिच्या पोटातून जवळजवळ अठरा तर वीस किलोचा गोळा काढण्याचं यश त्यांना मिळालं आणि एक मोठा चमत्कार आमच्या आदिवासी समाजात त्या भागामध्ये पसरला की एक पेशंट गेलेलं होतं आणि त्या पेशंटकडं आजही दुर्लक्ष होतं की अनेक आमच्या आदिवासी भागामध्ये असे पेशंट आहेत की ते दुर्लक्षित आहेत, त्यांना प्रवाहात आणण्याचं काम सर्व संपादकाच्या माध्यमातून, सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आणि सर्व बाकीच्या सर्व वार्ताहराच्या माध्यमातून होत आहे. याला मला मनस्वी आनंद आहे. सर्व सहकार्यांना मी धन्यवाद देतो. असं सहकार्य प्रामुख्याने सर्व माध्यमांतून आम्हाला द्यावं आणि ज्या डॉक्टरांनी ते ऑपरेशन केलं, प्रामुख्याने आमचे भामरे डॉक्टर आहेत, ते आमच्या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत, त्यांचं काम पण त्यांनी चांगल्या पद्धतीने निभावलं. त्यांचं ऋण व्यक्त करण्याचा योग मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळो हीच खरं या निमित्ताने विनंती करून या सुशीलाबाईला पुन्हा शुभेच्छा देतो. तिची तब्येत पुन्हा शंभर वर्ष जगो असं तिला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
Bureau report, A B News, Nashik.